तर नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व आषाढी एकादशी निमित्त आज आपण बनवत आहोत साबुदाणे वडे. तर आता आपण स्टार्ट करत आहोत इन्ग्रेडियंट्स. तर सर्वप्रथम मेन इन्ग्रेडियंट म्हणजे भिजवलेले साबुदाणे. हे आम्ही रात्रभर साबुदाणे पाण्यात सोक करून ठेवलेले आहेत. हा आहे शेंगदाण्यांचा कूट. हे आहेत बटाटे, स्मॅश केलेले बटाटे जे उकडलेत व 5 बटाटे आम्ही घेतलेत आमच्या सोयीरित्या, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा घ्यायचे. ही आहे लाल तिखट, मीठ, कढीपत्ता, जिरे व मिरची. तर सर्वप्रथम आपण साबुदाणे आपल्या मोठ्या परातीमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्यांचा कूट ॲड करूया. शेंगदाण्यांचा कूट ॲड करून झाल्यावर आपण स्मॅश केलेले 5 पोटॅटो बटाटे जे आपण उकडून घेतलेले आहेत ते टाकूया. त्यानंतर आपण मापक दरात जे लाल तिखट घेतलेले आहे ते ॲड करूया. नंतर मिरची, कढीपत्ता, जिरे आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण सर्व पदार्थ हे एकजीव करूया. सर्व मिश्रण आपले आता एकजीव झालेले आहेत. आता आपण ह्यांचे बटाटे वडेप्रमाणे वडे करायला घेऊ. आता आपले वडे तयार झालेले आहेत, तुम्ही क्वांटिटी पाहू शकता. व आता तेल गरम करत ठेवलेले आहे कढईमध्ये. आता आपण मध्यम आचेवर हे वडे एक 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 करून तळायला घेऊया. आपले वडे आता तयार होतच आहेत, तरी मध्यंतरी आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी आपण घेतलेला आहे अर्धी कवड ओला खोबरा व काही मिरच्या. यांना आपण मिक्सरमध्ये एकजीव करून घेऊ. आता आपलं एकजीव केलेलं खोबरं, ओलं खोबरं आणि मिरचीचं मिश्रण मिक्सरमध्ये रेडी आहे. फोडणीची तयारी आता करत आहोत आपण. त्यासाठी एक पळी तेल आपलं गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण प्रथमतः कढीपत्ता, जिरा, चवीनुसार मीठ व किंचितशी साखर घेतलेली आहे, ते आपण ॲड करून टाकूया. आपलं मिक्सरमधील मिश्रण भांड्यात थोडं आपले वडे पाहू शकतात, मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर आता आपण यांना तेलातून काढून घेऊ.
इच्छा घेऊनी मनाची हुरी ग पायीचा.